राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बागेतील फुलांपासून माझ्या पद्धतीने हार सहज कोणालाही जमेल ते दाखवणार आहे. तसं तर हार वेगवेगळ्या फुलांपासून तयार केले जातात. फोटो मूर्तीला हार रोजच लागतात, तर हा हार चांदणीच्या फुलांपासून तयार केलेला आहे. हार म्हणजे बाप्पासाठी लक्ष्मीपूजनासाठी सुंदर नेकलेस बनवायचा आहे. चला तर हार कसा बनवावा तो पाहूया.
त्यासाठी इथे मी बागेतील चांदणीचे फुलं घेतलेले आहे. आज भरपूर फुलं आले होते, अगदी फ्रेश फुलं आहे आणि आज बागेमध्ये गुलाबाचे फुलं आले होते.
तर हार बनवण्यासाठी पांढरी व गुलाबी फुलं घेतलेली आहे. तर यामध्ये आपण हिरव्या रंगासाठी चांदणीचे पानं घेतलेले आहे. तर या पानांमुळे हार खूप छान दिसतो, त्यामुळे वापरली आहे.
तर सगळ्यात आधी आपण फुलं निवडून घेऊ. फुलांमध्ये जे कचरं असणार आणि त्यानंतर बऱ्याच फुलांना अशा प्रकारे हे मागे देठ असतात ते आपल्याला काढून घ्यायचे, म्हणजे आपला हार एकसारखा चांगला बनेल. पानं आपल्याला एकमेकांवरती अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे वरचे टोक एकीकडे आणि खालचे टोक एकीकडे. हे पानं सगळे मी अशा प्रकारे एकसारखे ठेवून घेतले. आपल्याला हा खालचा पोर्शन आणि वरचा पोर्शन कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे पानं एकसारखे करून घेणार आहोत.
तर ही पानं खूप मोठी आहे, हारसाठी आपल्याला छोटी पानं लागणार आहे, त्यामुळे दोन्ही बाजूंनी आपण पानं कट करून घेणार आहोत. हारामध्ये वापरायला सोयीस्कर होईल, तर फुलांमध्ये छान असा रंग दिसेल या पानांमुळे.
इथे मी सुईमध्ये दोरा घातला आहे आणि हा मी जाड दोरा घेतलेला आहे, हा मजबूत आहे आणि त्यानंतर कॉटनचा आहे. आपण जर टेरिकॉटचा दोरा घेतला ना तर फुलं खाली सरकून येतात आणि कुठे फुलांमध्ये गॅप येऊन जातो. खाली मी दोऱ्याला गाठ बांधली आहे एक आणि त्यानंतर साधारण एवढं अंतर ठेवून आपण पुन्हा एक गाठ पाडून घेणार आहोत, म्हणजे फुलं आहे ते खाली सरकून येणार नाही. बघा, अशा प्रकारे थोडी किंचित जाड गाठ आपल्याला करून घ्यायची आहे. आता आपल्याला चार चार फुलं घ्यायचे. हे बघा, उलट सुलट म्हणजे दोघीकडे फुलं
आणि मध्ये फुलांचं देठ.
आणि चार फुलं घेतल्यानंतर आपल्याला सुई घ्यायची आहे आणि हे जे मध्य पोर्शन आहे तिथे आपण सुई घालून चारी फुलांमधून अशा प्रकारे काढून घेऊ. हे बघा,
आणि फुलांना अशा प्रकारे घेऊन खाली करून घेऊ.
पुन्हा आपण 4 फुलं घेऊ. तुम्हाला 6 फुलं जमत असतील तर तुम्ही 6 फुलं घेतले तरी चालतील. सेम प्रोसेसने आपण आता हे बघा, हे 4 फुलं आपण असेच ठेवले ना तर हार चांगला नाही बनणार. खालचे 2 फुलं आपल्याला असेच ठेवायचे आणि वरच्या 2 फुलांची आपण डायरेक्शन चेंज करू. म्हणजे हे बघा अशा प्रकारे हे चौकोन बनत आहे आणि त्यानंतर हे खाली घेऊन जाऊ. अगदी सोपा आहे हा हार करायला. पुन्हा मी 4 फुलं घेतलेले आहे आणि सेम प्रोसेसने आपण हे बघा चारी फुलांमधून मी काढून घेतलेलं आहे. वरचे 2 फुलं आपण फिरवून घेऊ आणि हे बघा अशा प्रकारे हा चौकोन तयार झालेला आहे आणि फुलं खाली घेऊन येऊ. हा हार करायला अगदी सोपा आहे आणि घातल्यानंतर इतका छान उठून दिसतो की विचारूच नका. प्रत्येकाच्या अंगणामध्ये चांदणीचं झाड तर असतंच, त्यामुळे आपल्याला फुलंसुद्धा बाजारातून आणायची आवश्यकता नाही आहे आणि हार खूपच सुंदर बनतो. अशाच प्रकारे पारिजातकाच्या फुलांचा हार देखील खूप सुंदर बनून तयार होतो. आता तुमची मूर्ती किती मोठा आहे त्यानुसार हे जे पोर्शन आहे हा तुम्ही कमी लहान किंवा मोठा घेऊ शकतात.
फोटो
आता मला मूर्तीसाठी हार करायचा म्हणून मी हे साधारण 4 आणि 3 7 7 बोटा इतकं मी अंतर ठेवलेलं आहे.
आता आपल्याला पानं घ्यायचे आहे आणि याला अशा प्रकारे एकत्र करायचं आहे. असे आपण 3 पानं एकत्र करून घेऊ. त्यानंतर पानांच्या मध्यभागून सुई घालून दोरावरती ओढून घेऊ. तिघी पानं जर एका जागेवरती असतील तर पानं फिरवून घ्यावे.
आता इथे मी गुलाबाचं फूल घेतलं आहे, खालून देठ काढून घेतलं आहे, थोडंसं देठ राहू द्यायचं
आणि फुलाच्या मध्यभागातून सुई घालून दोरावरती आणि फूल खाली सरकवून घेऊ. गुलाबाचे फुलं नाजूक असतात, हलक्या हाताने करावे. पुन्हा आपण एक एक करून 3 पानं घेऊन एकत्र करून मध्यभागातून सुई वर काढून घेऊ. पानं फिरवून फुलासारखा आकार देऊ. बघा किती सुंदर दिसत आहे.
अगदी बाजाराच्या हारापेक्षाही सुंदर हार दिसत आहे.
पुन्हा 4 फुलं घेऊन सुई घालून फुलं फिरवून चौकोन तयार करून घेऊ आणि फुलांना पानांजवळ घेऊन येऊ.
मी पुन्हा इथे अशाच प्रकारे हे फुलं लावून घेतले. आता हे आपलं जेवढं मोठं होतं तुम्ही त्याच प्रमाणात हे ठेवू शकता किंवा लहान मोठा तुमचा फोटो किंवा जी मूर्ती आहे ती किती मोठी आहे त्यानुसार घ्यावे. पुन्हा मी इथे 4 फुलं घेतलेले आहे, फिरवून घ्यायचं म्हणजे आकार खूप छान येतो माळेला. बघा,
पुन्हा 3 पानं घेऊन एकत्र करून घेऊ. पानांमुळे नेकलेसची डिझाईन उठून दिसते. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे एकदा नक्की करून बघा.
आता गुलाबाच्या फुलाचं देठ काढून घेऊ. थोडंसं देठ आपल्याला राहू द्यायचं आहे. देठाच्या मध्यभागातून सुई काढून घेऊ. तर मध्यभागी थोडीशी पद्धत वेगळी आहे. पुन्हा आपण एक एक करून 3 पानं घेऊ. तिन्ही पानं एकत्र करून घेऊ. पानांमधून सुई काढून पानं गुलाबाच्या फुलाजवळ खाली करून घेऊ आणि पानं फिरवून घेऊ. पुन्हा 4-4 फुलं घेऊन पुढचा हार आपण पूर्ण करू. घरात जर लहान मुलं असतील तर तुम्ही लहान मुलांना जरी सांगितलं तर लहान मुलं आवडीने करतील.
जी खराब फुलं असतील, पाकळी तुटलेली फुलं असतील ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता हे बघा, आपला हे मिडल सेंटर आहे आणि आपण हे मोजून घेऊ. तर हे बघा, हा पोर्शन आणि हा पोर्शन जेमतेम बरोबर झालेला आहे. आता इथे आपल्याकडे हे फक्त 2च पानं उरलेली आहे. अजून आपल्याकडे जी पानं आहे ती आपण एकसारखी करून घेऊ. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, वरचं टोक सगळ्या पानांचं एकीकडे. तर हे बघा, अशा प्रकारे मी एकमेकांवर सगळे पानं लावून घेतलेली आहे. पुन्हा आपण हा जो वरचा पोर्शन आहे हा आणि खालचा पोर्शन कट करून घेऊ.
आपल्याला 3 पानं घेऊन एकत्र करून बघा किती सुंदर आकार दिसत आहे. त्यामधून सुई काढून घेऊ.
बघा, चक्री तयार. पुन्हा आपण गुलाबाचं फूल घेऊ, याचं आपण देठ काढून घेऊ.
फुलाच्या मध्यभागून सुई आपण काढून फूल खाली सरकवून घेऊ पानांजवळ.
पुन्हा 3 पानं एकत्र करून आपण, तुम्ही 3च्या ऐवजी 4 पानं घेतले तरी चालतील. आता माझी मूर्ती खूप लहान आहे त्यामुळे मी कमी पानं घेतलेले आहे. तुमची जर फोटो किंवा मूर्ती मोठी असणार ना तर तुम्ही 4-4 5-5 पानं घेतले तरी खूप छान उठून दिसतो तो हार.
पानं आपण थोडेसे फिरवून व्यवस्थित आकार देऊ. अशाच प्रकारे आपण 4-4 फुलं घेऊन पुढचा हार पूर्ण करू. तर तुम्ही हा नेकलेस बाप्पासाठी लक्ष्मीपूजनासाठी नक्की ट्राय करून बघा.
दोघी पोर्शन अगदी बरोबर झालेले आहे. सुई काढून घेऊ. बघा किती सुंदर हार दिसत आहे. दोघी टोकांना आपण गाठ पाडून घेतली आहे.
तर असा सुंदर नेकलेस तुम्ही सुद्धा बाप्पासाठी किंवा लक्ष्मीपूजनासाठी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.